Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे साठ गाड्यांमधून जवळपास अठरा हजार पाचशे गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर पाच ते अठ्ठावीस रुपये प्रति किलो आहे. बटाट्याच्या साठ गाड्यांमधून पंचवीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव सात ते एकोणीस रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या नऊ गाड्यांमधून जवळपास अठराशे गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज चौदाशे साठ क्विंटल अननसाची आवक झाली असून दर पंचवीस ते चाळीस रुपये प्रति किलो आहे. तर डाळिंबाची आठशे त्र्याहत्तर क्विंटल आवक झाली असून दर ऐंशी ते दीडशे रुपये आहे. तीन हजार चारशे क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर दहा ते चौदा रुपये. तर मोसंबीची सोळाशे सत्तर क्विंटल आवक झाली असून दर पंचवीस ते पंचेचाळीस रुपये. तेवीसशे पन्नास क्विंटल पपईची आवक झाली असून दर दहा ते पंचवीस रुपये व सफरचंदाची एकशे अठ्ठावीस क्विंटल आवक झाली असून दर नव्वद ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज जवळपास सहाशे अठ्ठावन्न गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो सहा ते दहा रुपये प्रति किलो आहे. वाटाणा वीस ते सव्वीस रुपये प्रति किलो, वांगी दहा ते बावीस रुपये प्रति किलो, तर फरसबी वीस ते तीस रुपये प्रति किलो व गाजर अठरा ते चोवीस रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर चार ते पंधरा रुपये जुडी आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ एकशे तीस ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आहे. साखर एकोणचाळीस ते सत्तेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तर गुळाचा दर बावन्न ते बासष्ट रुपये इतका आहे. तूप सहाशे ते आठशे रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे चाळीस ते एक हजार पन्नास रुपये, बदाम आठशे ते हजार रुपये व खजूर ऐंशी ते दोनशे वीस रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ बहात्तर ते एकशे पंचावन्न रुपयांवर गेली आहे. तर मूगडाळ नव्वद ते एकशे तीस रुपये, मसूर डाळ त्र्याहत्तर ते ऐंशी रुपये, हिरवा वाटाणा एकशे पंच्याण्णव ते दोनशे पंचवीस रुपये, सफेद वाटाणा छत्तीस ते पासष्ट रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू तीस ते चौतीस रुपये प्रति किलो आहे. तांदूळ तीस ते एकशे पंचवीस रुपये, तर ज्वारी सत्तावीस ते साठ रुपये व बाजरी अठ्ठावीस ते पंचेचाळीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा ब्याण्णव ते एकशे पंचवीस रुपये प्रति किलो आहे.